तर सर्वांना ओम साईराम. मित्रांनो, आजचा पदयात्रेचा सहावा दिवस आहे आणि आजच्या या सहाव्या दिवसाला आजपासून आता सुरुवात होणार आहे. पहिलं तर आपण नाश्ता वगैरे होईल, सगळ्यांच्या आंघोळ्या तर चालू आहेत, नाश्ता होईल. नाश्त्यानंतर आपण पालखी घेऊन पुन्हा पदयात्रेला सुरुवात करणार आहोत. आज आम्ही जे थांबलो आहे ते सिन्नरमध्ये जो बंधन लॉन्स आहे तिथं थांबलो आहोत. तिथून आपण पुढे जाणार आहोत, ते जेवणासाठी थांबणार आहोत. ती ठिकाणी ते दत्त मंदिर आहे, त्या ठिकाणी आपण थांबणार आहोत. जवळपास इथून ते 17 ते 18 किलोमीटरचं अंतर आहे आणि ते आज आपल्याला पार करायचं आहे. आणि आजही आपल्या व्हिडिओमध्ये असणार आहेत पदयात्र्यांशी चर्चा असणार आहे, नाश्ता जो करणार तो आपल्या याच्यामध्ये असणार आहे, त्यानंतर जेवण, त्यानंतर पुन्हा पदयात्रेला सुरुवात करणार आहे. तर चला तर पहिला आपण नाश्ता, त्यानंतर पालखी उचलणार तो व्हिडिओ इथे आपण टाकूया. धन्यवाद. तर मित्रांनो, सकाळचं आता तुम्ही बघताय तर आपल्या गाड्या ज्या आहेत त्या इथं पार्क केलेल्या आहेत. आणि तुम्ही या साईडला रवीन काका बघा कशी आनंदात नाचतोय. आणि त्यानंतर बघू शकता ही आपली गाडी आहे सामानाची आणि इकडे चहा आणि आज स्पेशल टोस्ट, टोस्ट बटर आणि कोरा चहा याचा आस्वाद घेताना पप्पूदादा म्हात्रे बघू शकता तुम्ही. आणि इथून आता हे नाश्ता वगैरे झाला की नंतर आपण पुढे आपला जो प्रवास आहे तो हा चालू ठेवणार आहोत. टोस्ट आणि चहाचा आनंद घेताना पप्पूदादा. तर आपण ही आपली साईबाबांची पालखी जी आहे सुंदर अशी सजावट केलेली आहे, बघू शकता हार वगैरे टाकलेला आहे आणि साईबाबा आज पालखीमध्ये विराजमान आहेत. आणि आता तयारी झालेली आहे, आता आपण थोड्याच वेळात पालखी उचलणार आहोत आणि पदयात्रेला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, आपले साई भक्त राहुल म्हात्रे, प्रथमेश जाधव आणि पाटील काका आणि पालखी आता खांद्यावरती घेतलेली आहे आणि आता पुढचा प्रवास चालू होणार आहे. मित्रांनो, आजचा हा सहावा दिवस आहे. गेले 5 दिवस आपण पदयात्रा सुरुवात केलेली आहे. आपण या पदयात्रेचा प्रवास तुम्हाला दाखवत आहोत. तुम्ही खूप छान प्रतिसाद देताय, तसाच आजचाही व्हिडिओ तसाच असणार आहे. तुम्ही बघू शकता, तर आपली पालखी इथून निघते. ही आजची पालखी आत्ता जी निघणार आहे इथून एक 16 ते 17 किलोमीटर जाऊन पुन्हा जेवणासाठी थांबणार आहोत.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आपण बंधन लॉन्समध्ये थांबलो होतो आणि खूप मोठा हा परिसर आहे. इथे खूप मोठमोठे शुभकार्य होतात, लग्नविवाह होतात आणि हे खूप परिसर स्वच्छ आणि साफसुथरा आहे. खूप छान मेंटेन केलेला आहे हा जो बंधन लॉन्च आहे. त्यामुळे खूप मजा आली इथे राहण्यासाठी आणि खूप थंडी असल्यामुळे वातावरण पण थंड आणि कुडकुडात मस्त की झोपसुद्धा लागली होती. आता आपले हे सर्व साई भक्त पदयात्रेसाठी सुरुवात बघू शकता मित्रांनो आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचा मागचा उद्देश हाच की आजकालची पिढी जी आहे ती सध्या पदयात्रेच्या इकडे थोडेसे बघत नाही आहे, येत नाही आहेत. तर एक आपल्यापर्यंत हाच मॅचेस की पदयात्रेला तुम्ही केली तरी खूप उत्साह असतो, खूप आनंद असतो आणि पदयात्रा करणं हे एक वेगळीच मजा आहे. आणि हाच व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत संदेश देण्याचा प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघता आता आपल्याला हायवे लागतोय शिर्डी, सिन्नर ते शिर्डी आणि या शिर्डीकडे जाण्याचा मार्ग आणि आपल्या ह्या मार्गाला आपली पालखी आता लागलेली आहे. तर आपण बघूया आतुरता साईच्या भेटीची आणि तेच आपण हे पालखी यात्री निघालोय घेऊन बाबांची पालखी. तर मित्रांनो, आपला छोटा साई भक्त ओमी हा सुद्धा आपल्या पदयात्रेत सामील झाला आहे, बघू शकता तुम्ही. आणि ही आपली पाण्याची टँकर आहे, जो आपल्याला आंघोळीसाठी पाणी वगैरे लागतं त्यासाठी आपले पदयात्री. मित्रांनो, आता आपण पुढे स्टॉप घेणार आहोत नाश्त्यासाठी. तर फायनली आपण इथे नाश्त्यासाठीच थांबलो आहे आणि आजचा नाश्त्याचा स्पेशल मेनू आहे मिसल पाव. सुंदरशी वाटाण्याची मिसल बनवली, उसल बनवलेली आहे आणि पाव फरसाण आणलेले आहे, कांदा लिंबू यांचं मिश्रण करून मिसळ होते आणि ही मिसल खाण्याचं काम आपले आता पदयात्री करत आहेत. राजादा डाएटवर असल्यामुळे ॲपल खातोय, बघू शकता तुम्ही मित्रांनो. लालू दा मिसल खाण्यात मग्ना. जवळपास 7 किलोमीटरचं अंतर पुढे आल्यानंतर आपण इथे नाश्त्यासाठीच थांबलो होतो. तुम्ही नाश्त्यासाठी आता हे सगळे नाश्ता करणार आहेत. तुम्हाला दाखवतो आपल्या मिसळचा टोप जो आहे, हे बघा इथं मिसळ आहे, त्याला मयूर दाखवतोय. सुंदर असा रंग या मिसळीला चढलाय. चला आपण गप्पा मारूया आता छोट्या पदयात्रेशी. मित्रांनो, आपला छोटा साई भक्त आलेला आहे ओमी. ओमी, तुला इकडे येऊन कसं वाटतंय? मस्त वाटतंय. तू आता चालणार आहेस का? हा, तू कोणाबरोबर आलायस? पप्पाचं नाव काय? लाल्या नाव पप्पाचा. ठीक आहे. इकडे येऊन तुला आनंद झाला का? किती झाला आनंद? हा, जाम झाला. आता कसं वाटतंय? आणि नाश्ता केला का? काय होतं नाश्त्याला?
मित्तल पाव. ठीक आहे. मग आता तू शिर्डीपर्यंत चालत येणार ना? हो की नाही? हां, ठीक आहे. आणि पप्पाचं नाव काय? लाल्या. मित्रांनो, आपला छोटा साई भक्त ध्रुव आणि तो 7 किलोमीटर नॉनस्टॉप चालत आलाय. ध्रुव, तुला कसं वाटतंय इकडे चालत येताना?
चांगला वाटतोय.
चांगलं वाटतंय. तू कुणासोबत आलायस?
पप्पा.
पप्पांसोबत. आणि आता तू कितवीला आहेस?
चौथी.
चौथीला आहेस. मग आता शाळेला सुट्टी आहे का तुझ्या?
हा.
कसली सुट्टी आहे?
क्रिसमस.
किती दिवस सुट्टी आहे?
20.
हा?
14.
14 दिवस. अच्छा, आता मला एक सांग, शिर्डीला चालत तर तू पूर्ण शिर्डीपर्यंत चालत जाणार आहेस की?
पूर्ण चालत.
पुलत जाणार आहेस. तो दम वगैरे लागतो का? थकवा लागतो का?
नाही.
नाही, आनंद वाटतो, मजा येते. नक्कीच. पप्पाचं नाव काय?
राजेंद्र.
राजेंद्र आहे. मग राजा मात्र कोण तो? नमस्कार मित्रांनो, दुसरा आपला अजून एक साई भक्त आहे चन्या. आणि चन्या सुद्धा आपल्यावर गेले 2 दिवस आपल्यावर चालत आहे. तर चन्या, पदयात्रा करत असताना तुला कसं वाटतंय?
एक नंबर वाटतं. बिलकुल पण थकवा लागत नाही. साईची माया आमच्यावर कायम असते. सो मला बिलकुल पण थकवा लागत नाही. काल मला थंडी भरलेली म्हणून मी टेम्पोत बसलेलो. बाकी मी 2 घाट नॉनस्टॉप चढलो. साईंची छाया आपल्यावर पडते केली असते.
अच्छा, मला सांग, तू हे पहिल्यांदाच आलायस की याच्या आधी सुद्धा आला होतास?
याच्या आधी मी 2 वेळा आलो.
कोणासोबत आला होता?
पप्पासोबत.
पप्पाचं नाव काय?
बालकृष्ण म्हात्रे.
मग तू देवी म्हात्रे कोण?
देव म्हात्रे पप्पाचं दुसरं नाव आहे.
अच्छा, दुसरा म्हणजे पप्पाला 2 नाव आहेत काय? मग आता तू शिर्डीपर्यंत चालत जाणार आहेस की परत गाडीत बसणार आहेस?
आता गाडीत बसेल, नंतर मग संध्याकाळी ते उद्यापर्यंत शिर्डीपर्यंत चालत जाईल.
छान छान, तुला खूप खूप शुभेच्छा आणि असंच दरवर्षी येत राहा. तर मित्रांनो, आज आपल्या भेटीला अभिजित दादा म्हात्रे आलेले आहेत. दरवर्षी ते पदयात्रेला येतात, पण ह्यावर्षी त्यांना जमलं नाही, पण त्यांच्याशी आता बोलणार आहोत. तर दादा, तुम्ही किती वर्ष झाली शिर्डीची पदयात्रा करताय?
सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे पालखीला जवळजवळ आता 27 ते 28 वर्ष.
27 वर्ष झाली.
त्यातील 15 वर्ष तरी मी आलो. हा वर्ष काही निमित्ताने मला यायला मिळालं नाही.
ओके. तुम्ही जी पदयात्रा करताय तर तुम्ही स्वतः चालत होतात की सेवेकरी म्हणून असायचात?
चालत असायचो मी.
चालत असायचं. साधारणपणे दिवसाला तुम्ही किती किलोमीटर चालायचात?
35-40 किलोमीटरचा पल्ला असायचा पहिल्या दिवसापासून ते अखेरपर्यंत.
अच्छा, मग आता ह्या वर्षी तुम्हाला यायला जमलं नाही, काय मनात भावना आहेत?
दुःख वाटतं एक अत्यंत.
हां,
मनाची जी एक इच्छा होती, ती इच्छा पूर्ण कुठेतरी थांबल्यासारखं वाटलं यावेळी.
इच्छा होती, झाली ओके, आता इथे येऊन कसं वाटतंय?
फार छान वाटतंय, जुन्या आठवणी जाग्या झाल्या.
नक्कीच. तुम्हाला साईबाबा चांगलं आरोग्य देवो हीच साईबाबाच्या प्रार्थना. धन्यवाद. ओम साईराम.
मित्रांनो, जेवण वगैरे झालं आहे, आराम करून झालेला आहे आणि आता आपली पालखी पुन्हा मार्गस्थ होत आहे शिर्डीच्या दिशेने. तर आजचा व्हिडिओ हा इथपर्यंत होता. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये भेटायचंच आहे. पण आता पालखी गाडीमध्ये ठेवून पुन्हा प्रवास चालू करणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या ह्या सगळ्या व्हिडिओना सहकार्य करा, सगळे व्हिडिओ पहा. मित्रांनो, आपला आजचा जो प्रवास होता तो होता बंधन लॉन्स सिन्नर ते वावी आणि इथे आपण साईनिवास वावी इथे आपल्याला आज वस्तीला थांबायचं आहे. आजचा सहावा दिवस आहे आणि दुपारचं जेवण वगैरे झालं, सगळं झालं आणि 4 वाजता आता आपण पालखी निघाली होती. आता आपण ऑन the way आहोत. आपण वावीला थांबणार आहोत. तिथे आपला आराम करून, रात्रीचा आराम करून सकाळी आपण शिर्डीला उद्याच्या दिवसात आपण शिर्डीला पोहोचणार आहोत. उद्या आपलं दर्शन होईल, तोही उद्या व्हिडिओ आपण करणार आहोत. आणि मित्रांनो, गेली 5 व्हिडिओ तुम्ही पाहिलेत, हा सहावा व्हिडिओ आहे. खूप मजा आली व्हिडिओ करताना. आपण जर काही लोक जर नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि मी करत असलेले व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा. आता भेटूया उद्या. उद्या म्हणजे उद्या तारीख आहे 25/12/2024 आणि आज तारीख आहे 24/12/24. काय योग आहे बघा आजच्या दिवसाचा, सुंदर दिवस आहे. आणि सगळ्यांना ओम साईराम. पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. सध्या ओम साईराम.